अहो, अनाथ मुलगा मी. आजवर जिथे अन्न मिळालं, वस्त्र मिळालं तिथे वाढलो. आमच्या आचार्यांच्या आश्रमात वाढलो मी. आचार्यांनी प्रार्थना कर म्हटली की प्रार्थना करायची, सूत काढ म्हटलं की सूत काढायचं, रस्ते झाड म्हटलं की रस्ते झाडायचं. हे असे का? असे केल्याने काय होतं हे असं कधी विचारलं नाही मी. हम्म. असे का? हम्म तुमच्या बुद्धिबळाने उत्तर दिले आज मला. घोडा अडीच पावलं चालतो, उंट तिरका चालतो, हत्ती सरळ चालतो. हे असे असं का चालतात त्यांनी विचारायचं नाही. हम्म. सोंगट्या आहेत त्या, पाप आहे ते. आमच्या आश्रमातील प्रत्येक स्त्री आणि प्रत्येक पुरुष याच पापाच्या भीतीने भेदरलेल्या अवस्थेत वर असायचा. आमच्या आचार्यांनी तर यादीच केली होती पापांची, कशा कशात पाप नाहीये. मला आठवते, मी मी प्राथमिक शाळेत असे एक सात आठ वर्षाचा असेल. दुपारच्या जेवणाला माझ्या मित्राने डब्यात कांद्याची भजी आणली होती. मला खूप आवडली. मी आमच्या आश्रमातील स्वयंपाकीनबाईंकडे गेलो आणि सांगितलं त्यांना की कांद्याची भजी करायला. तर त्यांनी मला चोरून कांद्याची भजी खायला घातली. का तर हे असले पदार्थ आमच्या आश्रमात चालत नसे. भजी, चिवडा हे असले पदार्थ वर्ज्य होते. का तर तामसी आहार चालत नाही, तमोगुण वाढतो म्हणे. अहो, मी शाळकरी मुलगा, मला काय माहिती तमोगुण वगैरे. दुसऱ्या दिवशी आमच्या आश्रमातील मंडळींनी सांगितलं आमच्या आचार्यांना की मी भजी खाल्ली म्हणून. तीन दिवस तीन दिवस अख्ख्या आश्रमांनी मौन धरलं होतं. आतून मला वाटत होतं की लोक मला मारत का नाही, सगळे गप्प. उषाताई, तुम्ही ना भाग्यवान आहात, तुम्हाला ना तुमच्या आई वडिलांचा मार तरी खायला मिळाला असेल, पण मला भलती शिक्षा. तीन दिवसानंतर गळ्यात पाटी लटकून अख्खा आश्रम फिरवलं मला. मी चोर आहे, मी भजी खाली. अहो, किती भयंकर अपराध नाही का? तुम्ही म्हणत असाल हा हा कसा काय राहिला असेल त्या आश्रमात. पण दुसरं काय करणार होतो मी? कोरांटी कुंपणावर वाढते ना तसा वाढलो त्या आश्रमात मी. माझे बाबा तुरुंगातच वारले. आयुष्यभर देशासाठी खस्ता खाल्ल्या आणि लोकांनी ते सांगितलं मला, तू क्रांतिकारकाचा मुलगा आहेस. एका गवयाच्या पोरांनी सुरात गायचं अशी जशी लोकांची अपेक्षा असते ना, तसं एका क्रांतिकारकाच्या मुलानं आयुष्यभर देशासाठी जगायचं आणि नंतर मरायचं. या लोकांच्या अपेक्षेला बांधलो गेलो, मी काय करू? तू क्रांतिकारकाचा मुलगा आहेस, तू लग्न करायचं नाही. संसार? अरे छे छे, संसार कसला? तू क्रांतिकारकाचा मुलगा आहेस. उंटाची इच्छा असो वा नसो, त्यांनी तिरकच चालायचं असतं.